हे नारळ ते ह्याला आणलेलं ना गे.
भुवनं शेषेण धरतुर्धर पार्वत्या निप्रमथने.
किती किती पण एवढे काय?
हा, ठीक आहे. मग मी तेच म्हणतो, कधी संधी
संधी सुटतोय. ठेवा. आता नाव घेऊन दे ना, घेऊन दे, उलटून जाऊ दे.
स- हा, सनई चौघडा वाजतो सप्तसुरात, सनई चौघडा वाजतो सप्तसुरात, गौरीचं नाव घेतो आपल्या घरात.
आईने केले संस्कार, पप्पाने केले सक्षम, प्रशांतच्या सोबतीने संसाराचा पाया होईल भक्कम.
उलट सरळ.
ठेव सरळ.
उलट ना असं.
हा, व्हायचं.
थोडस पाणी
पाणी ओतून.
झाड त्याचं कोंब घातलं नाही.
बरोबर.
घातलं तर सगळे घालायला.
आता घे.
पहिले मी इथे याचं बांधलेलं नव्हतं तर माझ्या
हळद कुंकू. हिला लाव.
घालून एवढी लावणी ती लावणी.
गंध लावलास ना? लावलास ना गंध? हा.
पाया पड दोघांना पण.
हम्म. मस्त.
जरा जाड झाली.
तांदूळ तांदूळ पण राहायला पाहिजे.
तू जरा मा- मान मा अशी अशी ही कर.
पुढे पुढे मान करा.
हा, वर वर कर, जरा वर कर.
अरे.
नाही, एकदाच लावला ना तरी बसायचं.
एकदा.
हा.
हम्म, बसले.
अरे बरोबर लागले. ए बाबा, काढ फोटो आता.
आता बघ, तिला सापडलेली वस्तू तिची.
तुझे पदरात घ्यायची आहे.
आम्हाला नाही माहिती.
पदरात घे, ठेव तिथं आता उभ्या.
आता तिला सापडलेली वस्तू तिची होणार आहे.
हा, होऊ दे.
ओटी टाकला
तिचा पदर म्हणजे ते झाकण.
आता तो पटणार आहे जा. अंगठी गेली तिच्यात.
मला हसायला येत होत.
काढ काढ, एकदाच एकदा पासावरून काढ.
भेटतंय का सगळं?
राहील तर राहून दे, आम्ही आहेत ना वाटेकरी. नाही तर सगळं.
ती म्हणजे माझं आहे ना, म्हटलं तर सगळंच यायला हवं.
हा हा, सासूच्या हा वटीत घेस.
मावशी.
घे बाय वटीत. थांब ग.
पदरात नको, ओटीत घे. हा.
हा, वटीत घे. हा, उठ आता.
खरंच सगळं काढला.
हा.
तू फसलीस.
आई, हात कशाला पुसू?
तुझ बाई माझ्या बहिणीला
विचार आईला, हात कशाला पुसू?
दिला ना पदर.
हा, तिच्या पदराला पुस.
झालं.
हम्म. आता आईच्या जोड्याने पाया पडा.
आधी वरती ठेव. ठेव वरती, पुढे ठेव, पुढे ठेव असं. अजून पुढे सरकव.
हो, आधी उजवा पाय टाक.
नंतर मागून दे.
आणि
तिला माप ओलांडायचं ना म्हणून तो आधी.
हेच ना.
थांबा थांबा थांबा, हुकाना हुकाना.
थांबा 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 थांबा.
हा, ठीक आहे, मग मी तेच म्हणतो कधीच
आणि म- माप ठेव.
हा थांबा
म्हणतो.
माप ठेव इथे.
थांबा थांबा, नको आधी उकाना.
त्याला आधी येऊ दे ना आतमध्ये.
आधी घेऊन दे, नंतर हे कर.
थांब, ठेव दरवाजा उकाना.
ठेवा.
आधी तिला घ्यायला सांगा.
आता नाव घेऊन दे ना.
होती ना बाय. सुनबाईला
हा
उकाना.
वरती बाय, त्याच्यावर ठेवायचा.
स हा सनई चौघडा वाजतो सप्तसुरात, सनई चौघडा वाजतो सप्तसुरात, गौरीचं नाव घेतो आपल्या घरात.
वर ठेवतो.
बोला.
दरवाजात.
हॅलो.
तेव्हाच लेन्स का झालं कळलं मला.
हा.
पाठांतर करायला वेळ लागला.
हा.
हे थांबा एक सेकंड.
थांबा थांबा, तिच्याकडे बघा आहे ना अजून.
अच्छा, हा.
मग खरं नाव तिनं घ्यायचं.
आईने केले संस्कार, पप्पाने केले सक्षम, प्रशांतच्या सोबतीने संसाराचा पाया होईल भक्कम.
अरे वा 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 वा, सुखी राहतो बाय माझी ती.
अरे वा वा. टाक उजवा.
याला उजव्या पाया आतमध्ये उलट आणि त्याच्यावर पाय ठेवूनच चल.
उजवा पाय टाका.
तांदळाला पाय लागू दे.
हम्म.
हा, सावकाश. तू नको पाय लावू.
त्याचे उपाय. हा, या दोघ.